आपण या वैभव काका जे असते हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीने म्हणून आणि पुष्पगृष्ट येऊन हुतात्मा संकुलाच्या वतीने म्हणून मान्य वैभव काका या ठिकाणी हार्दिक स्वागत करतायत हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीने यानंतर या मी कार्यक्रमाला

असतील काय प्रकरण असतील पण या सगळ्या शक्ती आणि या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं या मध्ये सुद्धा त्यांनी दिवा ते धैर्यशील मान्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो मला मनापासून याच्या कमिटी देतो आणि बरं झालं त्यांनी सांगितलं की मी विमानाने आलो नाही मी गाडी नव्हतो आता पुढच्या वर्षी तुम्ही पुढच्या वेळेस तुम्ही ट्रेन लिहा आणि त्यानंतर परत तुम्ही मोटरसायकल गरज पडली तर सायकलवर सुद्धा या काल राज्याचे मुख्यमंत्री पंढरपूरला बुलेट गाडीवर मागे बसून गेले मला असं वाटतं हा राज्याचा नेता असतो तो सामान्य माणसामध्ये मिसळतो ती शिकवण आपल्याला